आपण रोज पूजापाठ करतो, देवाची भक्ती करतो, तरीही आपल्या घरामध्ये वादविवाद आणि आर्थिक तंगी चालू असते. सतत कोणत्या ना कोणत्या कारणाने आपण अस्वस्थ असतो. आपल्याला सतत वाटते की एवढी भक्ती करूनसुद्धा त्याचे योग्य फळ मला का मिळत नाही, असं आपल्याला वाटत राहतं. त्यासाठी नियमितपणे रोज आपल्याला काय केलं पाहिजे नाही, त्याने आपल्याला पुण्याची प्राप्ती होईल. आपल्या समस्या हळूहळू दूर होऊ लागतात. देवघरात एक छोट्या तांब्यात पाणी नेहमी योग्य प्रकारे ठेवले पाहिजे. त्याचा योग्य उपाय आपण केला पाहिजे नाही, तर तो कसा करावा हे आपण पाहूयात आज. तसेच आता घरचा दिवा हा तांबे, लोखंड, पितळ, कास्य, स्टील किंवा मातीचा दिवा ठेवावा का? योग्य दिव्याची निवड न केल्यास घरात अडचणी निर्माण होऊ शकतात का? दिव्याच्या वातीची निवड महत्त्वाची आहे. दिव्यासाठी कच्चा कलावा योग्य आहे की कापसाची वात योग्य आहे की सुती दोरा योग्य आहे? तर याविषयी आपण माहिती आज पाहणार आहोत. त्या छोट्या छोट्या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष केल्याने पितृदोष, ग्रहदोष, कालसर्पदोष आणि गरिबी यांसारख्या समस्या उद्भवू शकतात. आता अनेक जणांना हा प्रश्न असतो की मुख्य दरवाजावर पाणी शिंपडायची योग्य वेळ आणि योग्य पद्धत काय आहे? हे स्नान केल्यानंतर न करावे की स्नानाच्या अगोदर केलं तरीही चालेल? आणि झाडू लावण्याआधी पाणी शिंपडावे की झाडू लावल्याच्या नंतर न पाणी शिंपडावे? अजून एक प्रश्न जो अनेकांना पडलेला असतो तो म्हणजे मासिक पाळीच्या दरम्यान मुख्य दरवाजावर पाणी शिंपडता येईल का? तर आपण यावर पूर्ण माहिती आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. चॅनेलवरती नवीन आलेला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर सर्वात अगोदर आपण जाणून घेऊयात की घराच्या बाहेर आणि आत दिवा लावण्याचे काय फायदे आहेत. विशेषतः घराच्या बाहेर दिवा लावल्याने होणारे फारच मोठे फायदे आहेत. तुम्हाला हा दिवा धनवानही बनवू शकतो. भगवंताच्या पूजेमध्ये दिवा लावण्याचे महत्त्व सर्वांनाच माहिती आहे. देशी तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच तिळाच्या तेलाचा दिवाही लावला जातो. पूजा करण्याचा एक हाच हेतू असतो की घराच्या आत आणि बाहेर दीप लावल्याने घरातील वातावरण पवित्र बनते. दिवा लावल्याने केवळ सकारात्मक ऊर्जा निर्माण होत नाही, तर आपलं मनही खूप उत्साही बनतं. नंबर 1, पृथ्वीवरील अंधकार दूर होतो. घरात दिवा लावल्याने केवळ घरातील अंधकार दूर होत नाही, तर तो नकारात्मक ऊर्जाही घराबाहेर टाकतो. जेथे दिवा लावला जातो तिथे सकारात्मक ऊर्जा वाढते आणि आपोआपच भगवंताची वास्तव्य असते. म्हणून संध्याकाळ होण्यापूर्वी दिवा लावणे शुभ मानले जाते. तेलाने जळणाऱ्या दिव्यात परिणाम तो विझल्यानंतरही अर्धा तास टिकतो, तर शुद्ध देशी तुपाचा दिवा वातावरणात सुमारे 4 तास सकारात्मक ठेवतो. नंबर 2, दिवा लावण्याचा वैज्ञानिक लाभ म्हणजे जेव्हा घरात शुद्ध तूप आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो तेव्हा त्याच्या धुरामध्ये किंवा त्याच्या धुरामुळे घराच्या वातावरणात शुद्धता येते. हा धूर दूषित वातावरण नष्ट करतो आणि वातावरण शुद्ध बनवतो. नंबर 3, सुख समृद्धीचा वास. ज्या घरात भगवंतासमोर दिवा लावला जातो तिथे आता लक्ष्मीची कृपा कायम राहते. अशा घरात सुख समृद्धीचा वास राहतो. दिवा पूर्व दिशेला ठेवल्यास दीर्घायुष्य मिळते आणि उत्तर दिशेला ठेवल्यास धनसंपदा वाढते. नंबर 4, घरात दिवा लावल्यामुळे आहे ना आजार आसपास देखील आपल्या फिरकत नाहीत आणि कुटुंबातील सर्व सदस्यांना आरोग्य लाभ मिळतो. विशेषतः जर दिव्यामध्ये दिवा लावताना लवंग, भीमसेनी कापूर आणि पिवळ्या मोहऱ्या टाकल्या तर त्याचा परिणाम आहे ना दुप्पट होतो. हे त्वचेशी संबंधित आजार दूर करण्यास मदत करतात, सकारात्मकता आकर्षित करते. हिंदू धर्मानुसार ज्या घरात सकाळ संध्याकाळी दिवा लावणे हे अत्यंत लाभदायक आहे. नंबर 5, मंदिरात घंटी का वाजवली जाते तुम्हाला माहिती आहे का? शंकराच्या मंदिरात घंटी वाजवण्याचा उद्देश काय आहे? टाळ्या वाजवल्या जातात. शास्त्रानुसार जेव्हा तुम्ही मंदिरात किंवा घरात घंटी वाजवतात तेव्हा शिवपुराण, महापुराण, लिंगपुराण आणि विष्णुपुराणामध्ये सांगितले आहे की घंटीचा नाद होताच जितकी तीर्थयात्रा होत आहेत, जितकी साधना केल्या जात आहेत, जिथे जप आणि तप केले जात आहेत, जिथे दान केले जात आहेत, सर्व पुण्याचे फळ त्या क्षणी तुमच्या खात्यात जमा होते. आता मंदिरात टाळ्या वाजवण्याचे महत्त्वही समजून घ्या. जेव्हा लोक भजन करत असतात, साधनेत असतात, अभिषेक करत असतात आणि पूजेत मग्न असतात तेव्हा 3 वेळा टाळ्या वाजवल्याने त्यांची संपूर्ण पुण्य आपल्या खात्यात जमा होते. त्यामुळे आपले भाग्य उजळते. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरामध्ये गरुड घंटीचा नाद करणे अत्यंत शुभ मानले जाते. पण मुलांना खेळ म्हणून घंटी देऊ नये, कारण घंटीचा नाद करताना सर्वांचे पुण्य आपल्या पदरी पडते. घंटी वाजवण्याची सर्वात शुभ वेळ सकाळी 4 वाजल्यापासून ते दुपारी 11 वाजेपर्यंत असते, कारण हा काळ अत्यंत मंगल असतो. याशिवाय संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 11 वाजेपर्यंत घंटी वाजवता येते. रात्री 12 वाजल्यानंतर मंदिराचे पद बंद केले जातात आणि देवी देवता विश्रांती घेतात. त्यावेळी घंटी वाजवणे पुण्याऐवजी पापाचे कारण बनू शकते. आता जाणून घेऊयात की मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्याची योग्य पद्धत काय आहे. जर तुम्ही दरवाजावर पाणी अर्पण करत असाल तर हे लक्षात ठेवा की झोपण्यापूर्वी पाणी एका तांब्याच्या तांब्यामध्ये भरून ठेवायचे आहे. त्यामध्ये गंगाजल तुमच्याकडे उपलब्ध असेल तर त्यामध्ये थोडे गंगाजलही तुम्ही टाकून ठेवू शकताय आणि तो तांब्याचा तांब्या रात्रभर झाकून ठेवायचा आहे. हा तांब्या आपल्या रात्रभर किचनमध्येच ठेवायचा आहे. सकाळी उठून हे पाणी मुख्य दरवाजावर किंवा वास्तुदोषाने त्रस्त असाल तर हा उपाय तुमच्या मदतीला नक्कीच येणार आहे. स्वयंपाकघरात ठेवलेले पाणी मुख्य दरवाजावर शिंपडल्यास तुमच्या घरातील अडचणी दूर होऊ शकतात. हा उपाय केवळ वास्तुदोष आणि पितृदोष दूर करत नाही तर मंत्र आणि वाईट नजरेच्या प्रभावालाही संपवण्यास मदत करते. हा उपाय नियमितपणे केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि आजारपणापासूनही आपली मुक्तता होते.
हे पाणी सूर्योदयापूर्वी मुख्य दरवाजावर शिंपडायचे आणि सूर्योदयानंतरनं तुम्ही मुख्य दरवाजावर इतर पाण्याने स्वच्छता करत असाल तर काही हरकत नाही, परंतु हे विशेषतः सूर्योदयाच्या आधी शिंपडले पाहिजे. आता अनेक लोक विचारतात की हे पाणी शिंपडण्यापूर्वी स्नान करणे आवश्यक आहे की नाही. सकाळी लवकर उठून सर्वप्रथम स्वयंपाकघरात जा आणि आधीच ठेवलेले पाणी घेऊन मुख्य दरवाजा उघडा आणि हे पाणी शिंपडा. पाणी शिंपडताना आपल्या पितरांचे आणि माता लक्ष्मीचे स्मरण नक्कीच करा. असे म्हणतात की सकाळी सकाळी माता लक्ष्मी प्रत्येक घराच्या दरवाजावर येतात. ज्या घराचे दरवाजे उघडले असतात आणि जिथे पाणी शिंपडले गेलेले असते तिथे माता लक्ष्मी प्रवेश करतात. आणि पाणी शिंपडताना आपल्या मनात माता लक्ष्मीला प्रार्थना करा की हे माता, तू आता आमच्यावर कृपा कर, माझ्या घरात प्रवेश कर. त्यानंतरनं पितरांचे स्मरण करा. स्नान न करताही तुम्ही या सेवा करू शकता. पाणी शिंपडण्याआधी झाडू लावावा की नंतरनं झाडू लावावा? सकाळी उठल्यानंतरनं सर्वात प्रथम पाणी शिंपडावे आणि आपल्या हाताच्या तळव्याकडे पहा आणि माता लक्ष्मीचे स्मरण करा आणि पुढील मंत्राचा उच्चार करा. कराग्रवसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले तू गोविंद प्रभाते करदर्शनमा. हा मंत्र आहे. यानंतर दोन्ही हात जोडून देवी देवतांना प्रणाम करावा. काही जणांचा प्रश्न असतो पहा की जर फ्लॅटमध्ये किंवा भाड्याच्या एका खोलीत आम्ही राहत आहोत तर पाणी शिंपडणे आणि दीपदान करणे योग्य आहे का? याचे उत्तर असे आहे की जिथे तुम्ही राहता त्याच जागेच्या मुख्य दरवाजाला महत्त्व द्या. म्हणजेच ज्या दरवाजावर तुमचे नाव दिले आहे तिथेच पाणी शिंपडा आणि दीपदान करा. जर तुमच्याकडे एकच खोली असेल तर त्या खोलीच्या दरवाजाला मुख्य दरवाजा समजून तेथेच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता पुढचा प्रश्न असा आहे की मासिक पाळीच्या काळात मुख्य दरवाजावर पाणी शिंपडता येईल का आणि दीपदान करता येईल का? पाणी शिंपडण्यासाठी मासिक पाळीचा काहीही परिणाम होत नाही. तुम्ही दिवा लावणे कर्मकांड पूजेचा एक भाग आहे, तो शुद्धतेशिवाय करता येत नाही. याचा अर्थ असा आहे की मासिक पाळी संपल्यानंतरनं तुम्ही दीपदान करावे. याशिवाय काही लोक विचारतात की मंदिरात पाणी ठेवणे आवश्यक आहे का आणि ठेवलेले पाण्याचे काय करावे? तर पहा, शास्त्रानुसार घराच्या मंदिरात एक कलश पाणी ठेवणे खूप प्रभावशाली आहे आणि आवश्यकही आहे. पाणी ऊर्जा साठवते. जेव्हा तुम्ही पूजा करता, मंत्र जपता किंवा देवाला प्रार्थना करता तेव्हा या सर्व ऊर्जेचा त्या पाण्यात समावेश होतो. याच कारणाने मंदिरात पाणी ठेवणे आवश्यक आहे. सकाळच्या पूजेदरम्यान एक कलश पाणी मंदिरात ठेवा आणि दिवा लावा. हे अग्नी आणि सकारात्मक ऊर्जांचे प्रतीक आहे. पूजेनंतरनं या पाण्याचा उपयोग शुभ कार्यासाठी करा, जसे की झाडांना घाला, स्वयंपाकात वापरा, घरात शिंपडा. सकाळच्या दरम्यान आपण मंदिरात पाणी ठेवतो. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तुम्ही पूजा करायला जाता तेव्हा सर्वप्रथम त्या पाण्याचा उपयोग करा. तुम्ही संपूर्ण घरात त्या पाण्याला शिंपडा, हेही तुम्ही करू शकताय. हे पाणी तुमच्या घराला शुद्ध करते, कारण ते सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते. त्यामुळे अनेक रोग दूर होतात आणि घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होत नाही. जर तुम्ही नियमितपणे या पाण्याचा शिंपडाव करत असाल तर तुमच्या घरातील समस्या हळूहळू संपतात. काही वेळा लोक तक्रार करतात की औषधही प्रभावी ठरत नाहीत. अशा परिस्थितीत जर औषधासोबतच रुग्णाला या पाण्याला पिण्यास दिले तर औषध लवकर परिणाम करू लागते. तसेच कुटुंबात सतत वाद आणि भांडणे होत असतील तर कुटुंबातील सर्व सदस्य हे पाणी थोडं थोडं पिऊ शकतात. त्यामुळे हळूहळू सकारात्मक विचारांचा प्रवाह सुरू होतो आणि घरात शांती आणि सामंजस्य निर्माण होते. जर तुमचा कोणताही व्यवसाय किंवा दुकान असेल तर या पाण्याचा शिंपडाव तुम्ही तेथेही करू शकता. हे तुमच्या व्यवसायाला यशस्वी बनवते. मंदिरात पाणी का ठेवले जाते? हे पाणी अमृत मानले जाते आणि देवी देवतांसाठी विशेषतः महत्त्वाचे असते. मंदिरात एक कलश पाणी ठेवण्यात इतकं आवश्यक आहे जितकं तुम्ही दररोज अन्न ग्रहण करता. जेव्हा आपण देवांची पूजा करतो तेव्हा तांबे किंवा पितळेच्या भांड्यात एक कलश पाणी ठेवलं पाहिजे नाही. हे पाणी अमृतासारखे असते. आपल्या जीवनातील दुःख संपवण्यास मदत करते. जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीला देवाला दररोज नैवेद्य अर्पण करणं शक्य नसेल तर तो मंदिरात एक कलश पाणी ठेवू शकतो, ज्यामुळे त्याची पूजा पूर्ण होते, जेणेकरून देव ते स्वीकारू शकतील. आणि हे पाणी प्रसादाच्या स्वरूपात दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी प्रसाद म्हणून ग्रहण करू शकता. पण लक्षात ठेवा, मंदिरात ठेवलेले पाणी कधीही तुळशीला अर्पण करू नका. आणि जर तुमच्या घरी फक्त बाळकृष्ण आणि राधाकृष्ण असेल तर तुम्ही ते पाणी तुळशीला अर्पण नक्कीच करू शकता. हे पाणी तुम्ही डोळे धुण्यासाठी वापरू शकता, त्यामुळे डोळ्यांची दृष्टीही सुधारते. शास्त्रानुसार जे लोक मंदिरात एक कलश पाणी भरून ठेवत नाहीत त्यांच्या घरात अकाळ पडतो, घराची परिस्थिती बिघडते, कुटुंबात संकटे येतात आणि गरिबीला सामोरे जावे लागते. मंदिरात भरलेल्या पाण्याचा आणखीन एक उपाय म्हणजे घराच्या स्वयंपाकात किंवा पिण्यासाठी करू शकता. हे पाणी खूप शक्तिशाली असते आणि आपल्या घराच्या मंदिरात ठेवलेल्या पाण्यात देवांचे आशीर्वाद असतात, कारण ते नेहमी देवांच्या जवळ असते. त्या पाण्यात सर्व सकारात्मक शक्ती समाविष्ट असतात आणि जर आपण योग्य प्रकारे वापर केला तर ते आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकते. याचा अर्थ असा की जर तुम्ही हे पाणी तुम्ही पिण्यासाठी, स्वयंपाकासाठी, घरात शिंपडण्यासाठी वापरत असाल तर त्यामुळे आपल्या घरातील समस्या दूर होतात. हा उपाय तुम्ही नियमितपणे केला तर याचा फायदा तुम्हाला नक्कीच होतो. कधी कधी केल्याने त्याचा परिणाम लगेच दिसणार नाही, पण जर तुम्ही नियमितपणे केले तर तुम्हाला फरक दिसून येतो. मंदिरात ठेवलेले पाणी झाकून ठेवावे. घरात नेहमी पितळी दिवा आणि कापसाची वात लावावी. कोणतेच दोष लागत नाहीत, उलट असे दोष कमी होतात आणि आपली कामे होऊ लागतात. चला मग, झालेली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीनच आलेलं असाल तर नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.